नमस्कार. आज हा लाईव्हला यायचा मुद्दा असा आहे की भारतातल्या दोन दिग्गज खेळाडूंनी निवृत्ती घोषित केलेली आहे, ज्यामध्ये रोहित शर्मा आहे आणि त्याचबरोबर विराट कोहली आहे. रोहित शर्माने सात मेला निवृत्ती घोषित केली, तर विराट कोहलीने आज घोषित केलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही दिग्गज आता फक्त वन डे जी मालिका आहे त्यामध्ये दिसणार आहे आणि दुसऱ्या सामन्यामध्ये म्हणजे टी ट्वेंटी असेल किंवा कसोटी असेल यामध्ये ते दिसणार नाहीयेत. रोहित शर्माचं जर म्हणालात आणि विराट कोहलीचं बॉर्डर गावस्कर जी ट्रॉफी झाली, ज्यामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये या दोन्ही खेळाडूंना कमी प्रमाणात यश मिळालं आणि त्यामुळे काही प्रमाणात त्याचा त्यांचा स्ट्राईक रेट असेल किंवा त्यांचा परफॉर्मन्सवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. आणि विशेष म्हणजे इंग्लंडला आता भारताचा दौरा होतोय कसोटी सामन्यांसाठी. पाच कसोटी सामने असणार आहेत इंग्लंडमध्ये आणि त्यापूर्वी या दोन दिग्गजांनी निवृत्ती घोषित केलेली आहे. रोहित शर्माने दोन हजार तेरा साली म्हणजे दोन हजार दहाला नागपूरमध्ये त्याचा कसोटी मालिकेमध्ये पदार्पण होणार होतं, पण त्यावेळेस एक विचित्र अपघातामुळे त्यावेळेस त्याचं पदार्पण होऊ शकलं नव्हतं. दोन हजार तेरा साली वेस्ट इंडिज विरुद्ध कलकत्तामधल्या ईडन गार्डन या ठिकाणी त्याचं पदार्पण झालं कसोटी सामन्यांमध्ये. त्यामध्ये पदार्पणातच त्याने एक शतक मारलं होतं आणि त्यानंतर त्याचा जो पूर्ण काळ आहे तो सुरू झालेला होता. रोहित शर्माचं सुद्धा पदार्पण जे आहे ते दोन हजार आठ साली वन डे मध्ये झालं, दांबुलामध्ये श्रीलंकेविरोधात खेळला तो. त्याच्यानंतर दोन हजार दहा साली सुरेश रैनाच्या नेतृत्वामध्ये टी ट्वेंटी मध्ये पदार्पण झालं आणि दोन हजार अकराला मुंबईमध्ये त्याचं कसोटीमध्ये पदार्पण झालं. आणि आता रोको म्हणजे रोहित शर्मा आणि विराट कोहली त्यांचा दोन दोघांचा जो अर्थ आहे तो रोको म्हणून वापरला जात होता आणि त्या दोघांनी आता निवृत्तीची घोषणा केली. त्यामुळे भारतीय क्रिकेट विश्वाच्या कसोटी कारकिर्दीसाठी मोठा फटका मानला जातोय, कारण की आगामी काळामध्ये आता नवीन खेळाडू जे आहेत ते कितपत कसोटी सामने खेळू शकतील, कारण की आत्ताचं जे युवक आहे, जे नवीन नवीन क्रिकेटपटू जास्तीत जास्त येत आहेत, ते त्यांचा कल जो आहे ती टी ट्वेंटी किंवा वन डे यांच्याकडे जास्त आहे आणि कसोटी सामन्यांकडे कमी असल्याचं आपल्याला दिसून येतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आता ह्या दोन दिग्गजांनी निवृत्ती घेतली. ऑस्ट्रेलियामधल्या ज्या सामन्यांमध्ये बघितलं तर दोघांचाही परफॉर्मन्स कमी झाला होता. काही क्षणांसाठी जसप्रीत बुमराला ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व देण्यात आलं होतं आणि त्यानंतर अशी अचानक खरं तर कुठलीही निवृत्ती जी आहे ती घोषित होण्यापूर्वी खेळाडू हा सामना अंतिम आहे असं सांगतो आणि त्यानंतर त्या सामन्यानंतर निवृत्ती घोषित करतो. पण या दोघांनीही अशी निवृत्ती घोषित केली आहे, त्यामुळे वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत. पण तरी सुद्धा या दोघांची कारकीर्द आता कसोटी जी आहे आणि टी ट्वेंटी आहे, टी ट्वेंटीमध्ये या दोघांनी आधीच निवृत्ती घोषित केलेली आहे. फक्त जे I P L आहे ते I P L हे दोन्ही खेळ खेळाडू आहेत ते खेळताना दिसतात, पण कसोटी आता त्यांनी खेळणं टाळलेलं आहे आणि त्यानंतर आगामी काही दिवसांमध्ये ज्यावेळेस वन डे सामने होतील त्यामध्येच या दोघांची फलंदाजी प्रेक्षकांना बघता येणार आहे. त्यामुळे दोन्ही दिग्गज खेळाडूंच्या निवृत्तीच्या पार्श्वभूमीवरती हे आपण फेसबुक लाईव्ह करत होतो. धन्यवाद.